नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
जेव्हा माझे आजोबा गेले तेव्हा मला त्यांची होडी आणि त्यांचा मासेमारीचा परवाना वारसा हक्काने मिळाला. आमच्या कोकणातील काही मोजक्या पूर्ण वेळ मच्छीमारी करणाऱ्यांपैकी ते एक होते. हे परवाने म्हणजे इकडचं सोनं असतं. ते पिढ्यानपिढ्या चालत येतं. मोठ्या कंपन्या विकत घेतात किंवा कोर्टात त्यांच्यावरून भांडणं चालतात. माझा तो परवाना वापरण्याचा कोणताही विचार नव्हता. मी किशोरवयीन असल्यापासून मासेमारी केलीच नव्हती. पण मुंबईच्या धावपळीने मला थकवलं होतं आणि दुःख तुम्हाला त्या जागांकडे परत खेचून आणतं ज्यांनी तुम्हाला घडवलं. म्हणून मी परत आलो माझ्या लहानशा गावात, माझ्या कोळीवाड्यात. होडी बऱ्यापैकी चांगल्या स्थितीत होती. जाळ्यांना मात्र दुरुस्तीची गरज होती. मी ठरवलं की एक हंगाम प्रयत्न करून पाहायला काय हरकत आहे. मग त्यांचे कागदपत्र आवरत असताना मला तो सापडला. दुसरा परवाना अधिकृत परवान्याच्या मागे एका जीर्ण झालेल्या पाकिटात सापडला. त्याच्यावर वरच्या बाजूला लिहिलं होतं, विशेष अधिकार, क्लास एम. तो कागद पाहून हसूच आलं. आधुनिक लॅमिनेटेड परवान्याऐवजी तो एका जुनाट पिवळसर पडलेल्या कागदावर होता. त्यावर एका कवटीमध्ये कोरलेल्या सापासारखं चिन्ह होतं आणि त्याखाली माझ्या आजोबांच्या हस्ताक्षरात खरडलेलं होतं, सक्रिय, त्यांना खाऊ घाला किंवा त्यांच्याशी लढा. मला वाटलं ही एक थट्टा आहे, जोपर्यंत मी तो दामू काकांना दाखवला नाही. दामू काका आमच्या वाडीतले जुने मच्छीमार. जी पी एस येण्यापूर्वीपासून ते समुद्रावर आहेत. एका हाताला फक्त दोन बोटं आहेत. सकाळच्या चहासोबत गावठी दारू पितात आणि शपथ घेऊन सांगतात की समुद्र आपल्यावर नजर ठेवू नये.
जेव्हा त्यांनी तो क्लास एमचा परवाना पाहिला तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. त्यांचा नेहमीचा ताठपणा नाहीसा झाला आणि त्यांच्या डोळ्यात एक विचित्र जुनी भीती तरळली. हे कुठून मिळालं रे सागर? त्यांचा आवाज दबका होता. आजोबांच्या पेटीत सापडलं. ते खाली बसले. काही वेळ काहीच बोलले नाहीत. मग म्हणाले, हे पापलेट सुरमईसाठी नाहीये, हे त्यांच्यासाठी आहे. ते हसले नाहीत, एकदाही नाही. फक्त मला सांगितलं की हा परवाना विनोद नाही. म्हणाले की तो परवाना इंग्रजांच्या काळात दिला गेला होता, काही विशिष्ट मच्छीमारांना, ज्यांना समुद्रातील अशा गोष्टींपासून पाणी स्वच्छ ठेवण्याचं काम दिलं होतं ज्या नैसर्गिक नव्हत्या. अशा गोष्टी ज्या समुद्रात किंवा कुठेही असूच नाहीत, ते त्याला राक्षस मासेमारी परवाना म्हणायचे. म्हणाले, एकदा का तो तुझ्या हातात आला की नजर ठेवणं तुझं काम, आणि जर तुला कधी काळ्या डोहाच्या जवळ काही विचित्र दिसलं तर मदतीसाठी कोणाला बोलवायचं नाही, तुला स्वतःच ते सांभाळावं लागेल, कारण तू नाही केलं तर कोणीच करणार नाही. त्यांनी आपले बोटं नसलेला हात वरती उचलला. मी परत आलो. माझा भाऊ इतका नशीबवान नव्हता. माझा त्यांच्यावर विश्वास बसला नाही अर्थातच, पण तरीही दुसऱ्या रात्री मी स्वतःला काळ्या डोहाच्या दिशेने जाताना पाहिलं. मी स्वतःला सांगत होतो की मी फक्त जाळी तपासण्यासाठी जात आहे, पण मी एकही जाळी टाकली नाही. माझ्या खिशात तो क्लास एमचा परवाना होता. समुद्र शांत होता, पण ती वादळापूर्वीची शांतता नव्हती, ती एक अनैसर्गिक भयाण शांतता होती. काही समुद्री पक्षी ओरडत नव्हता, किनाऱ्यावरच्या किड्यांचा आवाजही नव्हता. फक्त लाटांचा एक संथ आणि आत ओढणारा आवाज. मग माझ्या सोनारवर एक पिंग आला. मी वर्षानुवर्षे ते पाहिलं नव्हतं, पण मला माशांच्या थव्याचा आकार आणि मोठ्या माशाची कमान माहिती होती. हे ते नव्हतं. तो एक प्रचंड मोठा आकार होता, स्थिर आणि वर येत होता. होडी हळुवारपणे हलू लागली, मग जोरात बाजूला झोके घेऊ लागली. पाणी कठड्यावरून आत येऊ लागलं आणि तेव्हाच मी तो आवाज ऐकला. लाटांच्या खालून एक खोल घरघरण्याचा आवाज. जणू काही पोलाद पिळवटलं जात होतं, जणू काहीतरी प्रचंड मोठं जागं होत होतं. खडखडाट.
एका माणसाच्या आकाराचा एक पंजा होडीच्या बाजूला जोरात आदळला आणि त्याने कठडा तोडून काढला. मी खाली पडलो. माझं डोकं थ्रॉटलवर आदळलं. मी भीतीने आणि वेदनेने विव्हळलो. मी जमिनीवरून सरपटत जाण्याचा प्रयत्न करत होतो तेव्हाच ती गोष्ट डेकवर चढली. तिचं शरीर एका कीटकासारखं लांब, अनेक भागांमध्ये विभागलेलं होतं. पण तिची त्वचा खोल समुद्रातील प्राण्यांसारखी ओली, बुळबुळीत आणि चमकणारी होती. तिचे अवयव खेकड्याच्या नांग्यांसारखे कातऱ्यांमध्ये संपत होते. तिचं डोकं, देवा, ते डोकं चुकीचं होतं. अनेक न मिटणारे डोळे आणि ते सगळे माझ्यावर खिळले होते. ते माझ्यावर झेपावलं. मी एक मोठा गळ उचलला आणि त्याच्या बाजूला खुपसला. ते एका विचित्र कर्कश आवाजात किंचाळलं आणि मला डेकच्या दुसऱ्या बाजूला त्याने फेकलं. मी व्हील हाऊसच्या पायऱ्यांवर जोरात आदळलो. माझ्या बरगड्यांमध्ये काहीतरी तुटल्याचा आवाज आला. माझ्या पायातून रक्त वाहत होतं. माझ्या बरगड्या तुटल्या होत्या. तो राक्षस माझ्याकडे हळुवारपणे ठरवून पावलं टाकत येत होता. जणू त्याला माहीत होतं की तो जिंकलाय. मी आजूबाजूला काहीतरी शोधू लागलो, एक अवजार, एखादी सुरी किंवा एखादी दोरी. माझ्या बोटांना प्लास्टिक लागलं. Flare gun. मी विचार केला नाही. मी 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 त्याच्या छातीच्या मध्यभागी नेम धरला आणि ट्रिगर दाबला. भस! एका ओल्या हिसहिसणाऱ्या आवाजासह फ्लेअर त्याच्या शरीरात घुसला आणि फुटला. त्याने एक भयंकर गुदमरलेला आक्रोश केला. हिंसकपणे तडफडला आणि स्वतःला समुद्रात फेकून दिलं. त्याच्यामागे डेक दुभंगला. मी तिथेच बराच वेळ पडून राहिलो, रक्तबंबाळ, थरथरत, एकटा. सूर्य उगवत असताना मी लंगडत लंगडत होडी किनाऱ्यावर आणली. धक्क्यावर मी होडीतून उतरलो आणि कोसळलो. कोणीतरी रुग्णवाहिका बोलवली. मी त्यांना सांगितलं की मोटरचा अपघात झाला. त्यांनी फारसे प्रश्न विचारले नाहीत. मी रात्रभर रुग्णालयात होतो. टाके पडले, बरगड्या तुटल्या होत्या, मांडीवर मोठी जखम होती आणि डोक्याला सौम्य मार. दुसऱ्या दिवशी सकाळी मला सोडण्यात आलं. मी थेट बोटीकडे गेलो. माझा प्लान होता की सगळं काही काढून टाकावं, परवाना विकावा, कागद जाळून टाकावेत आणि निघून जावं इथून. पण जेव्हा मी डेकवर पाऊल ठेवलं तेव्हा मला तो ड्रॉवर उघडा दिसला.
तो क्लास एमचा परवाना तिथेच होता, ज्यावर वाळलेल्या रक्ताचे डाग होते आता. मला माझे आजोबा आठवले. ते कसे वर्षानुवर्षे मासेमारी करत राहिले. जर त्यांनी हे केलं नसतं तर या गावाचं काय झालं असतं याची कल्पनाही करवत नव्हती. तो राक्षस एकटा नव्हता, अजूनही आहेत, कदाचित त्याहूनही वाईट, त्याहूनही अकराळ विक्राळ. मी क्षितिजाकडे पाहिलं. धुकं दाटून येत होतं. मग मी तो ड्रॉवर बंद केला. माझा कोयता उचलला, फ्लेअर गनची बंदूक पुन्हा भरली आणि होडीत इंधन भरलं. जवळच्याच मार्केटमध्ये जाऊन मी बरेचसे मासे खरेदी केले आणि सोबतच मासे कापून उरणारी जी काही माशांची घाण असते मच्छी मार्केटमधली, तीही विकत घेतली, जमा केली. हे सगळं कसंबसं मी बोटीवरती जमा करून पुन्हा एकदा त्या काळडोहाच्याकडे निघालो. काही वेळातच मी काळडोहाजवळ आलो. माझ्या सोनारवर पुन्हा एकदा हालचाल चालू झाली. तेच आवाज, तेच गडगडणं, तेच पाण्यातना बुडबुडे वरती येणं. मी एका क्षणाचा विलंबही न करता माझ्यासोबत आणलेले मासे, माशांची उरलेली अवशेष, ते सगळं काही मी एकामागून एक समुद्रात माझ्या बोटीच्या बाजूला टाकून द्यायला सुरुवात केली. काही वेळाने एक जबडा वरती आला, एक अकराळ विक्राळ जबडा. त्याने ते सगळं आपल्यात ओढून घेतलं आणि हळूहळू पाण्याच्या खाली दिसेनासं झालं. मी पुन्हा एकदा माझी बोट चालू केली आणि किनाऱ्याच्या दिशेने रोख केला. मी आता त्या ड्रावरमधल्या त्या क्लास एम परवान्याकडे पाहत होतो आणि माझ्या मनात विचार आला, जर या पाण्याची रक्षा करणारं कोणी नसेल तर मला वाटतं की हे काम आता माझं आहे. एवढी वर्ष माझ्या आजोबांनी निष्ठेने ते काम केलं होतं आणि आता ते मी करणार आहे.